दुग्धाभिषेक घालण्यात आला पडळकरांचा.
कालपासून महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसची काही पेलावळ आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा निषेध करताना आपण बघतोय. पण खरं पाहता निषेध करत असताना त्यांनी एक एक बाजू ते बघत आहेत, परंतु दुसऱ्या बाजूनं जर तुम्ही बघितलं, हाय आमदार गोपीचंद पडळकर साहेब का एवढे उद्विग्न झाले असतील, कोणत्या मानसिकतेतनं ते बोलले असतील, त्याच्या पाठीमागचा जर इतिहास आपण बघितला तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगतो की त्यांनी तो पाठीमागच्या काळातला इतिहास बघितला पाहिजे. प्रत्येक वेळी जाणीवपूर्वक आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती खोटे आरोप करण्याचा धंदा ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पहिल्यापासून लावलेला आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून जतमध्ये अवधूत वडार नावाचे एक इंजिनियर यांनी आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर त्याच्या पाठीमागं jayant patil यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचं नाव घ्या म्हणून त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं. खरं तर एका आमदार पदावरच्या माणसावरती किती आरोप खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी राजकारण केलं आणि त्या राजकारणाचा परिणाम म्हणून आमदारांनी त्यांना खुलं आव्हान दिलं आणि मग हे आज संस्कृतीची भाषा बोलतेत, आमची संस्कृती संस्कृती सोडून भाषाशैलीवर आले ते. खरं तर काल त्यांची जर भाषा बघितली, उरण ईश्वरपूरमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक आंदोलन केलं. खरं तर त्या आंदोलनामध्ये ज्या अवधूत वडार यांची आत्महत्या झाली त्याच्यावर चकार शब्द कोणी काढला नाही, ते एकाही शब्दानं ते कोणी काय बोलले नाहीत खरं तर. आणि त्यांनी काय केलं, फक्त गोपीचंद पडळकर यांना शिव्याची लाखोली वाहिली. त्यावेळी त्यांची कुठे गेली संस्कृती, त्यांचं भाषाशैली कुठे गेली? त्यावेळी ते जे काही सगळ्या गोष्टी सांगत होते की आम्ही संस्कृतीवर बोलतो, हे हे व्यवस्थित बोलत नाहीत, मग कालचे सगळ्यांची भाषण ऐका. त्यांनी कुठल्या कुठल्या महिलांना समोर केलं, काय काय कार्यकर्ते भाड्यानं आणलेले होते, तिथं आलेली माणसं होती ते शिक्षण संस्थातली कारखान्यातली माणसं जबरदस्तीनं आणलेली होती आणि त्या माणसांच्या तोंडून जयंत पाटलांनी ही भाषा काल महाराष्ट्रासमोर आणली. ती मीडियाला आव्हान आहे माझं की ती सुद्धा भाषा महाराष्ट्रासमोर तुम्ही आणा. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना तुम्ही जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं षडयंत्र करताय. प्रत्येक वेळी तुम्ही जे काय बदनामीचं षडयंत्र करताय, परंतु त्या बदनामीला उत्तर देण्याची धमक आमच्यात आहे, आमच्यात हिंमत आहे.
वारंवार जयंत पाटलावरती खालच्या भाषेमध्ये ते टीका करतायत असंही त्यांच्या कार्यकर्त्याकडून बोललं जाते.
त्यांनी आजपर्यंत केलेली जी कारस्थान आहेत, या आटपाडी तालुक्यामधून ज्या गोपीचंद पडळकर साहेबांची राजकीय करिअर सुरू झालं त्या करिअरपासून आजपर्यंत खोट्या नाट्या केसेस टाकायच्या, पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांवर आरोप करायचे. ज्या ज्यावेळी गोपीचंद पडळकर साहेब एखादी निवडणूक आली, गोपीचंद पडळकर साहेबांचा प्रभाव दिसू लागला की ह्या कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस टाकण्यात आलेल्या आहेत. हे सर्वजण जिल्हा साक्षीदार आहे या गोष्टीला. कारण एका वेळी अशी घटना घडली होती की टेंभूच्या पाण्यासाठी या आटपाडी तालुक्यामध्ये मंत्र्यांनी कुणी यायचं नाही.
जोपर्यंत टेंभूचं पाणी येत नाही तोपर्यंत असे एक आवाहन केलं होतं. त्यावेळी jayant patil साहेब यात इथं आले होते आणि त्यांना ज्यावेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी अडवलं त्यावेळी शेकडो कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झाला, कार्यकर्त्यांना जखमी केलं. त्या गोष्टीचा जबाबसुद्धा जयंत पाटलांनी दिला पाहिजे. अनेक वेळा ते पाणीच मागत होते ना, पाणी मागत असताना तुम्ही कार्यकर्त्यांवर लाठी हल्ले केलेत, खोट्या केसेस दाखल केलेत, कार्यकर्त्यांचे काय काय कार्यकर्त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेत, बिगर लग्नाचे कार्यकर्ते जेलमध्ये न गेलेले जाऊन आलेले. आणि अशा कार्यकर्त्यांवर ज्यावेळी तुम्ही आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना टार्गेट करत असाल तर इथली जनताही काही शांत राहणार नाही आणि त्यांना या निमित्तानं आमचा हा इशारा आहे.